श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा मैत्रिणींनो, हिंदू संस्कृतीमध्ये सणांची काही कमतरताच नाही. हे सण जितके आनंदी उत्साही तितकेच अर्थपूर्णही आहेत. शेवटचा महिना म्हणजे मराठी महिन्याचा फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. अगदी काही दिवसावरच होळीचा सण आलेला आहे. दृष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील खरा उद्देश आहे. होळीचा दुसरा दिवस म्हणजे रंगपंचमीचा. आपले जीवन देखील या रंगाप्रमाणे आनंदामध्ये रंगून जावे असा संदेश रंगपंचमीचा सण देत असतो. तर बघा, होळी, दिवाळी यांसारख्या तांत्रिक राती आहेत, त्यामध्ये धन पैसा मिळवण्यासाठी अनेक तांत्रिक उपाय केले जातात. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी विविध उपाय तंत्रशास्त्रामध्ये केले जातात. जर आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या आहे, आर्थिक अडचणी आहेत, पैसा घरात टिकत नाही किंवा येत नाही, अशा अनेक समस्या आपल्या जीवनात असतील तर त्या दूर व्हाव्यात त्यासाठी अशा विविध तिथींना करण्याचे काही उपाय आहेत ते आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहेत. अशा विशिष्ट तिथींना केले जाणारे उपाय शीघ्र फलदायी ठरतात, म्हणजेच काही दिवसांमध्ये आपल्याला त्याचा सकारात्मक परिणाम दिसून येतो. तर बघा, होळी पौर्णिमेच्या रात्री येते, त्यामुळे त्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक खास उपाय केले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशाच काही वस्तू ज्या तुम्हाला होळीच्या आधी आपल्या घरामध्ये घेऊन यायच्या आहेत आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या वस्तूंचा आपल्याला उपाय करायचा आहे. त्यामुळे होळीच्या आधीच आपल्याला या वस्तू घरामध्ये आणायच्या आहेत. त्याचबरोबर 13 मार्च 2025 गुरुवारी होळी आहे. या दिवशी होळीच्या अग्नीमध्ये एक पवित्र वस्तू गुपचूप टाकायची आहे. तुम्हाला हा उपाय अगदीच फायदेशीर ठरेल, तुम्ही नक्की करून बघा. तर चला जाणून घेऊयात होळीच्या आधी कोणत्या वस्तू आणाव्यात आणि होळीच्या अग्नीत अशी कोणती पवित्र वस्तू टाकावी. पण त्याआधी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, प्रत्येक व्यक्तीला पैसा हवा असतो. आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींच्या गरजा पूर्ण करता याव्यात आणि आपले जीवन आनंदी असावे असे प्रत्येकालाच वाटत असते.
तर यासाठी आपल्याला होळीच्या आधी काही वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत. त्यातली पहिली वस्तू आहे पिंपळाचं पान. तर बघा, जेव्हा कधी तुम्ही हा व्हिडिओ पाहाल त्या दिवसापासून तुम्हाला दररोज एक पिंपळाचं पान आपल्या घरामध्ये आणायचं आहे आणि त्यावरती कुंकू आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे त्यानं ते कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि त्या कुंकू मिश्रित पाण्याने तुम्ही या पिंपळाच्या पानावरती तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. असं दररोज होळीच्या दिवसापर्यंत करायचं आहे आणि होळी दिवशी तुम्ही हे सर्व पिंपळाची पाने त्या होळीमध्ये अर्पण करायची आहेत आणि होळीला अशी प्रार्थना करायची आहे की माझ्या या सर्व इच्छा पूर्ण होऊ द्या. त्यानंतरची दुसरी गोष्ट आहे तुळस. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये नवीन तुळशीचे रोप लावायचे असेल तर होळीच्या आधी तुम्ही आपल्या घरात तुळस आणा. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण सतत तुळस लावतो पण ती जळून जाते किंवा ती व्यवस्थित येत नाही. त्यामुळे तुम्हाला तुळस आणायची असेल तर होळीच्या आधी आपल्या घरामध्ये तुळस अवश्य आणा. तुळशीमध्ये दिव्य शक्ती आकर्षित करण्याची क्षमता असते आणि आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती देखील या तुळशीच्या प्रभावाने नष्ट होते. त्यानंतरची बघा पुढील गोष्ट आहे ती म्हणजे चांदीचा शिक्का. माता लक्ष्मीचा किंवा श्री गणेशांचे चित्र असलेला चांदीचा शिक्का तुम्हाला होळीच्या आधी आपल्या घरामध्ये आणायचा आहे. होळीच्या दिवशी या शिक्क्याची विधिवत पूजा करून हा आपल्याला तिजोरीमध्ये जिथे तुमच्या मौल्यवान वस्तू किंवा पैसे ठेवता, धन ठेवता, त्या ठिकाणी तुम्हाला हा शिक्का ठेवायचा आहे. आणि सगळ्यात शेवटची वस्तू आहे ती म्हणजे मोरपंख. तर बघा, होळीच्या आधी तुम्हाला मोरपंख आणायचे आहे. तुम्ही ते कितीही आणू शकता आणि घरातील विविध कोपऱ्यांमध्ये ठेवू शकता. होळीच्या दिवशी आपल्याला हे मोरपंख होळी पेटत असताना त्या होळीवरून 7 वेळा फिरवून आपल्या घरामध्ये ठेवायचे आहे. तुम्ही तुमच्या हॉलमध्ये, किचनमध्ये, देवघरात कुठेही हे मोरपंख एक एक करून ठेवू शकता. त्यामुळे जर तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये वादविवाद होत असतील, पतीपत्नीमध्ये कलह होत असतील तर ते दूर होतील आणि कुटुंबातील व्यक्तींमध्ये प्रेम वाढेल. तर बघा, या होत्या या वस्तू ज्या होळीच्या आधी तुम्हाला घरामध्ये आणायच्या आहेत. होळीच्या दिवशी आपल्याला जे उपाय करायचे आहेत त्याची तयारी आपण आतापासूनच करावी आणि या सर्व वस्तू आपल्या घरामध्ये आणाव्या. आता पाहूयात होळीच्या पवित्र अग्नीमध्ये गुपचूप कोणती वस्तू टाकायची आहे. होळीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंनी नरसिंह अवतार घेतला होता, त्यामुळे या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंच्या नरसिंह अवताराची पूजा केली जाते. होळीची रात्र ही विशेष मानली जाते कारण या दिवशी पौर्णिमा असते. वर्षभरामध्ये काही विशेष तिथी विशेष असतात, त्यामधील एक म्हणजे होळीचा सण.
तर यावर्षी 13 मार्च 2025 रोजी गुरुवारी होळीचा सण आलेला आहे. पौर्णिमा तिथीला प्रारंभ होत आहे 13 मार्च रोजी सकाळी 10:35 आणि पौर्णिमा तिथी समाप्त होत आहे शुक्रवारी 14 मार्च 2025 रोजी दुपारी 12:23. तर बघा, या दिवशी होलिका प्रतिपन केले जातं, म्हणजेच होळी पेटवली जाते. म्हणजे होळीच्या अग्नीमध्ये आपल्या जीवनातील सर्व दुःख, सर्व संकटे जळून राख व्हावीत, आपल्या आयुष्यात आनंदी आनंद यावा यासाठी विशेष तिथीला अनेक उपाय केले जातात. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या असतील, आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी काही विशेष उपाय देखील केले जातात. आता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण या दिवशी काही छोटे छोटे उपाय करू शकतो, ज्यामुळे माता लक्ष्मीची कृपा, आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास्तव्य करेल. तर बघा, असं म्हटलं जातं की माता लक्ष्मी ही चंचल आहे, म्हणजेच आता एका ठिकाणी आहे तर ती त्या ठिकाणी जास्त दिवस राहत नाही. तर आपल्याला जर असं वाटत असेल की माता लक्ष्मी आपल्या घरातून कधीच बाहेर जाऊ नये, म्हणजे आपल्या घरातील धन पैसा जो आहे तो कधीच कमी पडू नये, तर आपल्याला एक विशेष उपाय होळीच्या दिवशी करायचा आहे. बघा, होळीच्या दिवशी होळी प्रज्वलित केल्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. होळीला जल अर्पण करत प्रदक्षिणा देखील घातल्या जातात. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार 5, 7 किंवा 11 प्रदक्षिणा घालू शकता. आणि हे सर्व झाल्यानंतर म्हणजेच होळीची पूजा करून नैवेद्य अर्पण केल्यानंतर आपल्याला एक विशेष उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला 2 लवंग आणि 2 विड्याची पानं आणि थोडेसे देशी गाईचे तूप लागणार आहे. तर बघा, या दोन्ही लवंगा ज्या आहेत त्या देशी गाईच्या तुपामध्ये बुडवून विड्याच्या पानावर ठेवायच्या आहेत. त्यामध्ये आणि आपल्याला 2 विड्याची पानं घ्यायची आहेत आणि होळी प्रज्वलित केल्यानंतर हे विड्याची पानं 2 तुपात बुडवलेल्या लवंगासह होळीत अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्या मनात जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती मनातल्या मनात बोलून प्रार्थना करायची आहे की माझी ही मनोकामना लवकरात लवकर पूर्ण व्हावी, त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी यावी असं वाटत असेल तर एक नारळ म्हणजे श्रीफळ या होळीमध्ये अर्पण करायचं आहे.
त्यामुळे आपल्या घरातील व्यक्तींमध्ये प्रेम वाढते, घरात सुख समृद्धी आणि शांती येते. बघा, जर तुम्हाला नोकरी संबंधित काही समस्या असतील तर काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये थोडे काळे तीळ घेऊन आपल्याला ते होळीमध्ये अर्पण करायचे आहेत. पण हा उपाय जो आहे तो तुम्हाला गुप्तपणे करायचा आहे, म्हणजेच कोणाच्याही नकळत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नोकरीमध्ये प्रमोशन हवं असेल, या उद्योगधंद्यामध्ये बरकत हवी असेल, खूप कष्ट करून देखील तुम्हाला योग्य तो फायदा होत नसेल, म्हणजेच उद्योगधंद्यामध्ये वाढ होत नसेल, हवा तसा नफा तुम्हाला मिळत नसेल, तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. त्यामुळे तुमच्या व्यवसायात तुम्हाला सफलता मिळेल. किंवा जर तुम्ही नोकरी करत असाल आणि त्यामध्ये तुम्हाला प्रमोशनची इच्छा असेल तर नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन देखील मिळेल. तर बघा, तुमच्या जीवनात देखील अशा काही समस्या असतील तर यातून मुक्ती मिळवण्यासाठी होळीच्या विशिष्ट तिथीला हे सर्व उपाय अवश्य करा. बघा, हा जर माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.